श्रीराम समर्थ. मी संजय माधव पाटील, राहणार कल्याण, वास्तुविशारद बॅच क्रमांक सतराचा विद्यार्थी आहे. वास्तुशास्त्र मोफत वर्गची जाहिरात मी इंस्टाग्रामवर पाहिली. जाहिरात पाहिल्यानंतर पाच दिवसीय वास्तुवर्ग मी अटेंड केले. पाच दिवसीय वर्ग अटेंड केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की मी ही वास्तुशास्त्राचा अभ्यास करू शकतो. वास्तुशास्त्र काही प्रमाणात मला कळेल असं वाटलं होतं. त्यानंतर मी वास्तुविशारद वर्गाला ॲडमिशन घेतली. वास्तुशा वास्तुविशारद ह्या वर्गाला ॲडमिशन घेतल्यानंतर वास्तुशास्त्राचा अभ्यास सुरू झाला. वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना कोणत्याही घरावर बाहेरच्या वास्तूचा ऐंशी टक्के परिणाम होत असतो. हे महत्त्वाचं सूत्र गुरुजींनी सांगितलं. हा ऐंशी टक्के परिणाम होत असतो याबाबत त्यांनी खूप उदाहरणं दिली. त्यावर त्यांनी वास्तुशास्त्राचा जगावर होणारा परिणाम, वास्तूचा भारत देशावर होणारा परिणाम, वास्तूचा महाराष्ट्र प्रदेशावर होणारा परिणाम, वास्तूचा शहरावर होणारा परिणाम याही गोष्टी समजावून सांगितल्या. गुरुजींनी वास्तुशास्त्र शिकवत असताना वास्तुशास्त्रामधले सर्व बारकावे आम्हाला समजावून सांगितले. बारकावे समजून सांगत असताना गुरुजींनी संस्कृत श्लोकाचे सोप्या अशा मराठी भाषेमध्ये समजवले, समजवून सांगितले. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा मराठीतून अभ्यास करणं खूपच सोपे आणि सरळ असतं. त्याच्यामुळे गुरुजींनी मराठीतून आम्हाला सगळ्यांना समजून सांगितलं. आजपर्यंत लक्ष्मी बाबत प्रत्येकाची धारणा ही खूप वेगळी वेगळी असते. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा हेच आम्हाला तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण गुरुजींनी जी लक्ष्मीची व्याख्या सांगितली, खरंच धन्य झालं. गुरुजींनी सांगितलं, लक्ष्मी म्हणजे मी स्वतः लक्षपूर्वक कार्य केल्यानंतर त्या कार्यातून जे कार्यफल उत्पन्न होते त्या कार्यफलास लक्ष्मी म्हणतात. खरंच याच्यामध्ये सर्व काही सामावलं आहे.
की तुम्ही तुमचं कार्य करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, लक्ष्मी आपोआप तुमच्याकडे येईल. धन्यवाद. तसेच गुरुजींनी शिकवत असताना आम्हाला खूप खूप मोठ्या गोष्टी शिकवल्यात, बारीक बारीक गोष्टी शिकवल्यात. फक्त ह्या वर्गात वास्तुशास्त्र शिकवलं जातं असं नाही. गुरुजींनी संसाराविषयी आम्हाला खूप चांगल्या गुरुकिल्ल्या दिल्या. फक्त गुरुकिल्ल्या दिल्या नाही तर आमच्याकडून सुखी संसार कसा करायचा त्याचे प्रॅक्टिकल्स, होमवर्क दिले आम्हाला. होमवर्क्स होमवर्क दिल्यानंतर आमच्याकडून त्यांनी काही गोष्टी करून घेतल्या. खरं सांगतो, या गोष्टी केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की आजपर्यंत मी फक्त संसार केला आहे, पण सुखी संसार कसा करायचा हे मला त्यानंतर कळालं. संसार सुखी केव्हा होतो हे जर हे मला आज कळलं. आत्तापर्यंत फक्त संसारच केला हो, बाकी काही केलं नाही. पण हा सुखी संसार करत असताना गुरुजींनी जे काही मार्ग सांगितले, ज्या काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यानुसार संसार केल्यानंतर मला नाही वाटत जगातला कुठलाही मनुष्य हा सुखी होणार नाही. शंभर टक्के शंभर टक्के सुखी होणारच, ही शाश्वती आहे. हे जिवंत माझं स्वतःचं उदाहरण आहे हो. अशा गुरूंची आम्हाला मार्गदर्शन लाभलं, अशा गुरूंकडे शिकायला मिळालं, त्यांचं अगाध ज्ञान आहे, प्रत्येक गोष्टीवर त्यांचा सखोल अभ्यास आहे आणि त्या अभ्यासातून बऱ्याच गोष्टी आम्ही शिकत आहोत आणि यापुढेही शिकणार आहोत. यानंतरचे त्यांचे जे बाकीचे वर्ग आहेत पुढचे, वास्तुविशारद झाला, वास्तुभूषण झाला, तोही करण्याचा मानस आहे आमचा. कारण की ह्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर स्वतःमध्ये झालेले बदल, संसारामध्ये झालेले बदल आणि वास्तूविषयी जी काय माहिती मिळाली आणि त्याच्यावर होणाऱ्या करता येत असणाऱ्या रेमेडीजबाबतही गुरुजींनी खूप चांगलं समजावून सांगितलं.
आणि रेमेडीजमुळे होणारे फायदेही सांगितले. त्यामुळे मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये असा गुरु लाभणं हे नशिबाचाच भाग आहे. आमच्यावर परमेश्वराच्या कृपेमुळे आम्हाला असे गुरु प्राप्त झाले. मी त्या गुरूंच्या चरणी वंदन करतो आणि त्या परमेश्वराचे आभार मानतो की असे गुरु आम्हाला प्राप्त करून दिले आणि हा योग आला. आपणही लक्षात ठेवा, अशा गुरूंच्या सानिध्यात या आणि वास्तुशास्त्राबरोबरच कौटुंब कसं सुखी राहील, कुटुंबशास्त्र हे पण शिका. धन्यवाद.